Chhatrapati संभाजीनगरमधील मुकुंदवाडी हत्या प्रकरणी पाच आरोपींना पुन्हा अटक केली जाणार आहे. आरोपींना चोवीस तासात हजर करण्याचे न्यायालयाचे आदेश आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी स्मशानभूमीजवळ नितीन संकपाळ यांच्या हत्येप्रकरणात विशेष न्यायालयानं महत्त्वपूर्ण आदेश देत त्यांच्या पाच मारेकऱ्यांना पुन्हा अटक करण्यास परवानगी दिली आहे. आरोपींना अटक करून चोवीस तासात हजर करण्याचे आदेश दिले. त्यामुळे नितीन यांच्या हत्येचा रखडलेला तपास आता पुन्हा एकदा सुरू होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील मुकुंदवाडी हत्या प्रकरणी पाच आरोपींना पुन्हा एकदा अटक केली जाणार आहे. आरोपींना चोवीस तासात हजर करण्याचे न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी स्मशानभूमीजवळ नितीन संकपाळ यांच्या हत्येप्रकरणात विशेष न्यायालयानं हे महत्त्वपूर्ण आदेश देत त्यांच्या पाच मारेकऱ्यांना पुन्हा अटक करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर आरोपींना अटक करून चोवीस तासात हजर करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे नितीन यांच्या हत्येचा रखडलेला तपास आता पुन्हा एकदा सुरू केला जाणार आहे. एकंदरीतच या तपासाअंती आता नेमकं काय समोर येतं, या आरोपींना कशा पद्धतीनं पुढची शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, संभाजीनगरमधील मुकुंदवाडी हत्या प्रकरणी पाच आरोपींना पुन्हा अटक केली जाणार आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी परिसरामध्ये किरकोळ कारणावरून जे आहे ते पाच जणांनी एक जणाची हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर त्या मारेकऱ्यांना पोलिसांनी तात्काळ अटक केलं होतं, परंतु काही तांत्रिकदृष्ट्या जे आहे ते अडचण आल्यामुळे त्या आरोपींना न्यायालयातून एकाच दिवसामध्ये जे आहे ते जामीन मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर हा जामीन मंजूर केल्यावर केल्यामुळे संपूर्ण गदारोळ जो आहे तो निर्माण झाल्याचा पाहायला मिळाला होता. कारण खुनातील आरोपीला चोवीस तासात जामीन मिळणं अशक्य असतं, परंतु या आरोपींना मिळाली होती. मात्र त्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा त्या आरोपींना आता अटक करण्यासाठी षडयंत्र केलेलं आहे आणि आता न्यायालयाकडून देखील पाहिलं तर या आरोपींना अटक करण्यासाठी आता आदेश जे आहे ते न्यायालयाने दिलेले आहे. चोवीस तासाच्या आतमध्ये आता या आरोपींना न्यायालयात देखील हजर केलं जाणार आहे. सध्या आता आरोपीचा शोध जो आहे तो पोलीस घेत आहे. यातील पाच आरोपींना जे आहे ते सध्या ताब्यात देखील घेतलेलं आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे आता या पुढची कारवाई कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.